36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भाजप आमदार संजय केळकर यांच्या कार्यालयाच्या आवारात वेश्या व्यवसाय रॅकेटचा पर्दाफाश. नौपाडा पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. भाजपचे आमदार संजय केळकर यांना त्यांच्या कार्यालयात सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचे रॅकेट माहीत नव्हते का? सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बिनू वर्गीस यांनी या रॅकेटचा पर्दाफाश केलाय. वेश्या व्यवसाय रॅकेट करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नक्की कोणाच्या आशीर्वादाने हे वेश्या व्यवसाय करत होते याची पुढील तपास नौपाडा पोलीस करतायत. तर अधिक तपशिलांची प्रतीक्षा स्थानिक आणि सामाजिक कार्यकर्ते यांना आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मुंबई रिपोर्टर हुसेन शेख.